नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
SM Gurukul career academy, Kumbhari, तालुका जत, जिल्हा सांगली. पोलीस भरती, आर्मी भरती व सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी आता एका छताखाली. पंख आम्ही देतो, उंच भरारी तुम्ही घ्या. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. गरीब व होतकर मुला मुलींसाठी फीमध्ये खास सवलत असून इयत्ता 11वी व 12वी तसेच FY, SY, TYचे ॲडमिशन करून मिळेल. यासोबतच विद्यार्थ्यांचे राहणे, जेवण, क्लासेस व अभ्यासिका सोय. सर्व परीक्षांची संपूर्ण तयारी तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकांकडून करून घेतली जाईल. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9423627273 आणि 7588271718 आणि 9421021844. गोपीचंद पडळकरांचं मंत्रिपदाचं स्वप्न भंगलं, फडणवीसांचे विश्वासू म्हणून होती मोठी अपेक्षा. घटना किंवा स्टेटमेंट कोणत्याही विरोधकाचा असो, त्यावर गोपीचंद पडळकरांचा प्रतिवाद ठरलेला असतो. गेल्या 5 ते 10 वर्षापासून गोपीचंद पडळकर हे महाराष्ट्रातलंच एक चर्चेतलं नाव झालं. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवारांवरील टीका असो की राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांच्याशी रंगलेला कलगीतुरा असो, या ना त्या कारणामुळे पडळकर ग्रामस्थ प्रसारमाध्यमांमध्ये कायम असतात. वंचित बहुजन आघाडीतून भाजपात आलेला हा नेता सध्या भाजपची मुलूक मैदानी तोफ म्हणून ओळखला जातो. अभिनेता ते नेता असा त्यांचा जीवन प्रवास आहे. त्यांना मंत्रिपद मिळणार अशी चर्चा रंगली होती, परंतु आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या विस्तारात त्यांना मंत्रिपदाची संधी मिळाली नाही. त्यांचं मंत्री होण्याचं स्वप्न अर्धवट राहिलंय. गोपीचंद पडळकर हे धनगर समाजाचे नेते म्हणून ओळखले जातात. गेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये आपल्या पार्टीशी वाद झाल्यानंतर ते वंचित बहुजन आघाडीत गेले होते. मात्र तिथं ते जास्त रमले नाहीत. गेल्या विधानसभा निवडणुकीत ते पुन्हा भाजपामध्ये आले. विधानसभा निवडणुकीत त्यांनी भाजपच्या तिकिटावर लढली होती. मात्र बारामतीत त्यांचा अजित पवारांकडून मोठ्या फरकानं पराभव झाला होता. त्यांचे डिपॉझिट जप्त झाले, परंतु भाजपनं त्यांना विधान परिषदेला संधी दिली. पडळकरांचं वक्तव्य आणि वाद हे समीकरणच झालेलं आहे. शरद पवारवर ते विखारी टीका करतात. गेल्या आठवड्यातच त्यांनी 100 शकुनी मेल्यावर शरद पवार जन्माला आले असं म्हटलं होतं. त्यापूर्वी शरद पवार हे महाराष्ट्राला लागलेले कोरोना आहेत असं वादग्रस्त वक्तव्यही त्यांनी केलं होतं. अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याच्या अनावरणावरूनही पडळकरांनी शरद पवारांवर टीका केली होती. त्यांच्या वक्तव्यावरून अनेकदा वाद झालेत.